आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
S T महामंडळाच्या कर्मचाऱ्यांसाठी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी मोफत पास सुविधेत वाढ करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. युनियनच्या मागणीनंतर परिवहन महामंडळाने हा निर्णय घेतला असून यामुळे एस टी कर्मचाऱ्यांना आता वर्षभरात चार महिने मोफत प्रवास लाभ मिळणार आहे. एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांसाठी मोफत पासच्या कालावधीत वाढ करण्याची मागणी गेल्या अनेक दिवसांपासून कर्मचारी संघटनांकडून केली जात होती. या पार्श्वभूमीवर एस टी महामंडळाच्या संचालक मंडळाने सकारात्मक निर्णय घेतला आहे. आधी कर्मचाऱ्यांना वर्षभरात फक्त दोन महिने मोफत प्रवास सुविधा मिळत होती, मात्र आता ती चार महिन्यांपर्यंत वाढवण्यात आली आहे. एस टी विभागाकडून आधी पहिले सत्र जानेवारी ते जून या कालावधीत एक महिन्याचा पास आणि दुसरे सत्र जुलै ते डिसेंबरमध्ये एका महिन्याचा असे एकूण दोन महिन्यांचा मोफत पास देण्यात येत असे. मात्र आता या सुविधेत मोठी सुधारणा करत एका सत्रात दोन महिने असे दोन सत्रांमध्ये मिळून चार महिन्यांचा मोफत पास दिला जाणार आहे. या निर्णयामुळे एस टी कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना राज्यभर प्रवासाची मोठी सवलत मिळेल. त्यामुळे कुटुंबासह प्रवासाचा आनंद घेता येणार आहे.